लहान मुलांना बाजारातील कुरकुरे किंवा चिप्स खायला खूप आवडतात, तर आज आपण घरच्या घरी वर्षभर टिकणारे masalakurkure एकदम सोप्या पद्धतीने तयार करणार आहोत. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वच हे कुरकुरे आवडीने खातील. हे masalakurkure तयार करण्यासाठी आपल्याला कोणताही वेगळा मसाला तयार करायची गरज नाहीये, एकदम झटपट ही कुरकुऱ्यांची रेसिपी तयार होते. पोह्यांपासून हे masalakurkure आपण तयार करणार आहोत. पोहा जराही आपण शिजवणार नाही, अजिबात गॅसचा वापर करणार नाही. एकदम झटपट असे गॅसचा वापर न करता किंवा पोहा न शिजवता खुसखुशीत असे masalakurkure तयार करणार आहोत. जास्त मेहनत न घेता पोह्याचे masalakurkure बनवायला सुरुवात करूयात. कांदे पोहे बनवण्यासाठी आपण जे पोहे वापरतो जाडवाले, तेच आपल्याला इथे दोन कप पोहे घ्यायचे आहेत. एका भांड्यामध्ये हे पोहे काढून घेऊया आणि स्वच्छ धुवून घेऊया. हे masalakurkure इतके चविष्ट लागतात की तुम्ही पुन्हा पुन्हा बनवून खाल आणि तुम्हाला एकदाच बनवायचे आहेत आणि वर्षभर स्टोअर करून ठेवायचे आहेत. कधीही तुम्ही हे फ्राय करून खाऊ शकता. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वच आवडीने खातील. दोन ते तीन पाण्यामध्ये हे पोहे स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. मी इथे दोन तीन वेळा पोहे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता यात आपण फक्त पाव कप पाणी घालणार आहोत पोहे भिजवण्यासाठी. झाकण देऊन हे पोहे पंधरा ते वीस मिनिटसाठी भिजवून घेऊया. इथे आपल्याला पोहे शिजवायचे नाहीयेत अजिबात, त्यामुळे पोहे व्यवस्थित असे भिजवून घ्यायचे आहेत. वीस मिनिट नंतर पाहू शकता इथे पोहे छान भिजलेले आहेत. थोडे हे सुटसुटीत असे करून घेऊया. मस्त भिजलेले आहेत, पूर्ण पोहे चांगले भिजले गेले पाहिजेत कारण आपल्याला हे शिजवायचे नाहीयेत. आता हे भिजलेले पोहे एका ताटामध्ये काढून घेऊया. ज्या पद्धतीने आपण पीठ मळून त्याचा गोळा तयार करून घेतो तशाच पद्धतीने आपल्याला हे पोहे मळून घ्यायचे आहेत आणि त्याचा मस्त असा गोळा तयार करून घ्यायचा आहे. तर इथे पोहे भिजल्यामुळे मळणं सोपं होतं, पोहे चांगले मॅश होतात. पोहे मळून घेण्यासाठी इथे मी एक कप पाणी घेतलेलं आहे, पण ते सर्व घालायचं नाहीये, नाहीतर कुरकुरे नीट होणार नाहीत, हे पोह्यांचं पीठ पातळ होईल. त्यामुळे आपल्याला आवश्यकतेनुसार एकदम थोडं थोडं एक एक चमचा पाणी घालून हे पीठ जे आहे, हे पोहे जे आहेत चांगले मळून घ्यायचे आहेत आणि जसा पिठाचा गोळा तयार करतो तशाच पद्धतीने याचा एक गोळा तयार करून घ्यायचा आहे. पोह्यांचा थोडा गोळा तयार झाला की व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे तळहाताच्या मदतीने हा पोहा जो आहे तो चांगला मॅश करून घ्यायचा, मळून घ्यायचा. असं केल्यामुळे जसं आपण चपातीला मऊ गोळा तयार करतो तसा गोळा तयार होईल, यात पोह्याचे अख्खे दाणे राहणार नाहीत. तर व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे पाहू शकता असं मी मस्त गोळा तयार करून घेतलेला आहे. जितकं शक्य होईल तितकं या गोळ्याला चांगलं मळून घ्यायचं, त्याला तडा पडता कामा नये. एक कप पाणी मी इथे घेतलेलं होतं, त्यातलं पाव कप सुद्धा पाणी मला लागलेलं नाहीये. खूप कमी पाण्यामध्ये पोहा हा चांगला मळून झालेला आहे. आता या पिठाच्या गोळ्यामध्ये घालूया पाच ते सहा क्रश केलेल्या हिरव्या मिरच्या, कमी प्रमाण सुद्धा घेऊ शकता. एक चमचा लाल मिरची पावडर, एक छोटा चमचा ओवा, एक चमचा तीळ, एक छोटा चमचा पापडखार आणि चवीनुसार मीठ घालूया. पापडखार घातल्यामुळे हे पोह्याचे कुरकुरे जास्त काळ चांगले टिकतील, त्याचबरोबर ते तळल्यानंतर मस्त फुलतील सुद्धा. त्यामुळे हे सर्व साहित्य घालणं खूप गरजेचं आहे. आता हे पोह्याचं मिश्रण हाताला चिटकू नये त्यासाठी मी हाताला आणि ताटाला थोडं थोडं पाणी लावून हे मिश्रण चांगलं पाच ते सहा मिनिटसाठी मळून घेणार आहे आणि मऊ गोळा तयार करून घेणार आहे. तोपर्यंत मळायचं जोपर्यंत हा मऊ गोळा तयार होत नाही. त्याला तडा जाता कामा नये, नाहीतर आपले कुरकुरे जे आहेत ते व्यवस्थित होणार नाहीत. घरगुती लाल मिरची पावडर मी घातलेली आहे आणि त्यात काश्मीरी मिरची पावडरसुद्धा असल्यामुळे या गोळ्याला मस्त रंग आलेला आहे. जर तुमच्या मसाल्यामध्ये काश्मीरी मिरची नसेल तर तुम्ही वेगळी काश्मीरी मिरची पावडरसुद्धा घालू शकता आणि घरगुती मसालासुद्धा घालू शकता. आता मी मळलेल्या पिठामधून अर्धा गोळा घेऊन त्याचा मस्त मळून गोळा तयार करून घेतलेला आहे. आता आपल्याला इथे पायपिंग बॅग घ्यायची आहे. ह्याच्या जागी तुम्ही मिठाची पिशवी किंवा दुधाची पिशवी घेऊ शकता. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे ही पायपिंग बॅग एका ग्लासमध्ये ठेवायची आहे आणि त्यात हा गोळा भरून घ्यायचा आहे. कुरकुरे बनवायचे आहेत त्यासाठी आपण इथे पायपिंग बॅग थोडी कापून घेऊया. तर थोडं जाडसरच कापायचं, एकदम पातळ पण कुरकुरे तयार करायचे नाही, थोडे मीडियम आकाराचे तयार करायचे. पायपिंग बॅगमध्ये हे मिश्रण मधोमध आहे, त्यामुळे हाताच्या मदतीने दाब देऊन हे मिश्रण आपल्याला पुढे ढकलून घ्यायचं आहे. त्यानंतर मी पुन्हा अजून एक पायपिंग बॅग घेतलेली आहे. आता ज्यात आपण पीठ भरलेलं आहे ती पायपिंग बॅगसुद्धा आपण यात घालून घेऊया. आता वरची पायपिंग बॅगसुद्धा इथे आपण कापून घेऊया, म्हणजे आतली जी बॅग आहे त्यातलं जे मिश्रण आहे ते बाहेर पडेल आणि आपल्याला कुरकुरे तयार करता येतील. वरून आपल्याला ही बॅग चांगली गुंडाळून घ्यायची आहे आणि घट्ट करून घ्यायची आहे, म्हणजे आपल्याला कुरकुरे तयार करायला सोपं जाईल. आता एका प्लास्टिक शीटवर व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे हे असे कुरकुरे तयार करून घ्यायचे. लहान मोठे कसेही कुरकुरे तुम्ही इथे तयार करून घेऊ शकता. पायपिंग बॅग मी इथे डबल घेतलेली आहे, कारण कधी कधी आपण जास्त जोर देऊन हे कुरकुरे तयार करत असताना त्यातलं मिश्रण जे आहे ते बाहेर पडतं, कारण ती बॅग जी आहे थोडी पातळ असते. जर तुम्ही दुधाची किंवा मिठाची पिशवी वापरत असाल तर तुम्हाला हा प्रॉब्लेम येणार नाही. कुरकुरे तयार करत असताना जर तुम्हाला जास्त दाब द्यावा लागत असेल, पटकन कुरकुरे पडत नसतील तर पुन्हा थोडं थोडं पाण्याचा हात लावून पिठाला मळून घ्यायचं आणि मऊ गोळा तयार करून घ्यायचं आणि मग कुरकुरे तयार करून घ्यायचे. तर अशाच पद्धतीने सर्व कुरकुरे मी तयार करून घेतलेले आहेत आणि एक दिवस फॅन खाली आणि एक दिवस उन्हामध्ये सुकवून घेतलेले आहेत. हे कुरकुरे तयार केल्यानंतर ते अजिबात डायरेक्ट उन्हामध्ये सुकवायचे नाही, नाहीतर त्याला तडा पडतात. पोह्याची कोणतीही वाळवणाची रेसिपी तयार करत असाल तर एक दिवस फॅन खालीच सुकवायची घरातच. जर डायरेक्ट उन्हामध्ये तुम्ही घातलेत तर त्याला तडा पडायला लागतात, पापड असो किंवा कुरकुरे. कुरकुरे मी मस्त सुकवून घेतलेले आहेत आणि एकदम मस्त लाल रंग आलेला आहे. आपले masalakurkure तयार झालेले आहेत वर्षभर साठवून ठेवण्यासाठी. आता आपण काही कुरकुरे तळून पाहूया. तर इथे मी तेल चांगलं कडकडीत गरम करून घेतलेलं आहे. यात आपण काही कुरकुरे घालूया.
कुरकुरे घालताच ते मस्त फुलतायत आणि एकदम खुसखुशीत आणि हलके फुलके सुद्धा झालेले आहेत. ते तळताना तेल चांगलं गरम असलं पाहिजे. जर तेल कमी गरम असेल तर ते आतून शिजणार नाहीत. तर हे कुरकुरे जराही आतून कच्चे नाहीयेत, एकदम मस्त फुलतायत आणि आतपर्यंत चांगले फ्राय होत आहेत. पोहे जराही न शिजवता किंवा साचा न वापरता वाळवणीची एकदम सोपी रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा आणि उन्हाळी वाळवणामध्ये ही रेसिपी नक्की ट्राय करा. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्व आवडीने खातील. कधीही तुम्ही हे तळून खाऊ शकता, जेवणाबरोबर सुद्धा खाऊ शकता. जर तुम्हाला हे पोह्याचे कुरकुरे जास्त प्रमाणात बनवायचे असतील तर मी जे प्रमाण सांगितलेलं आहे त्याच्या डबल प्रमाण घ्या. एकदम हलके फुलके आणि खुसखुशीत असे हे कुरकुरे तयार झालेले आहेत. एकदा बनवा आणि वर्षभर खा हे masalakurkure. पोह्याची ही वाळवण रेसिपी आवडली असेल तर सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुढच्या रेसिपीसोबत.